नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय sankalp news Marathi. लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल 4 जूनला जाहीर झालेले आहेत आणि या निकालांचा परिणाम Maharashtra तल्या राजकारणावर काय होणार आहे, या निवडणुकांमुळे Maharashtra तलं राजकारण किती बदलणार आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. Maharashtra तल्या मतदारांनी एक निर्णय देऊन टाकला. लोकसभेच्या निकालामध्ये हा निर्णय लोकांनी स्पष्टपणाने जाहीर केला आणि तो त्या राजकीय पक्षांपर्यंत पोहोचला. शिवसेनेची दोन छकलं झाली. शिवसेनेचा एक गट एकनाथ शिंदे साहेबांच्या ताब्यात गेला, दुसरा गट Uddhav साहेब Thackeray यांच्या ताब्यात आला आणि खरी शिवसेना कोणती हा प्रश्न जो आहे तो लोकांना पडला. निवडणूक आयोगानं याचं उत्तर खरी शिवसेना ही Uddhav बाळासाहेब Thackeray यांची नाही असं जाहीर केलं. शिवसेनेचं चिन्ह, पक्षाचं चिन्ह, शिवसेना हे नाव हे सगळं एकनाथ शिंदे यांना देऊन टाकलं आणि खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे असं निवडणूक आयोगानं जाहीर केलं. Maharashtra तल्या मतदारांनी Uddhav Thackeray यांचे 9 खासदार निवडून आणले आणि एकनाथ शिंदे यांचे 7च खासदार निवडून आले. Maharashtra तल्या मतदारांनी Uddhav बाळासाहेब Thackeray यांना निवडून देत असताना दिलेली एकूण मतं, त्यांचे निवडून दिलेले खासदार आणि त्यांची संख्या पाहता Maharashtra तल्या मतदारांनी शिवसेना ही Uddhav Thackeray यांची आहे हा निर्णय दिलेला आहे. या विषयावर आता निवडणूक आयोगाला काय घ्यायचं आहे तो निर्णय घेऊ देत, सर्वोच्च न्यायालयाला काय म्हणायचंय ते म्हणू देत. जनतेच्या न्यायालयानं शिवसेना हा पक्ष Uddhav बाळासाहेब Thackeray यांचा आहे हे जाहीर केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसर्व असलेले SharadPawar यांच्या पक्षाबद्दलही हा प्रश्न निर्माण झाला. SharadPawar यांना सोडून गेलेले अजित पवार आणि त्यांचे सहकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताब्यात घेतला, मंत्रिमंडळामध्ये स्वतःचा शपथविधी करून घेतला आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह, पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अजित पवारांना निवडणूक आयोगानं दिल्या. जनतेच्या दरबारामध्ये, जनतेच्या न्यायालयामध्ये हा प्रश्न गेला. निवडणूक आयोगानं काय सांगायचं ते सांगू देत, सर्वोच्च न्यायालयानं या प्रश्नावर निकाल राखीव ठेवू देत. जनतेला असे निर्णय देत असताना न्याय निर्णय राखून ठेवणं पसंत नाही. जनतेनं या विषयाचा निर्णय देऊन टाकला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांचा होता, शरद पवारांचा आहे आणि शरद पवारांचाच राहील हे या Maharashtra तल्या सर्वसामान्य मतदारांनी जाहीर केलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं Maharashtra मध्ये लोकसभेच्या 10 जागा लढवल्या, त्यातल्या 8 जागांवरती निवडून आले. म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्ट्राईक रेट जो आहे तो 80 राहिलेला आहे 100पैकी.
अजित पवारांना मुळात 4 जागा मिळाल्या, त्या 3 जागांमध्ये त्यांचे उमेदवार जे आहेत ते पराभूत झाले. त्यांची स्वतःची पत्नी सुनेत्राताई पवार या बारामती LokSabha मतदारसंघात पराभूत झाल्या आणि बारामती LokSabha मतदारसंघामध्ये अजित पवारांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. यातूनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कोणाचा पक्ष आहे हे Maharashtra तल्या सामान्य नागरिकांनी निश्चित केलेलं आहे. Maharashtra तल्या सामान्य मतदारांनी याचा निर्णय दिलेला आहे आणि Maharashtra तला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांचा पक्ष आहे हे जाहीर झालेलं आहे. आणखी एक गोष्ट या निवडणुकीच्या निमित्तानं झाली की कुणी कोणाचा पक्ष चोरून मोठा होत नाही, दुसऱ्याचा पक्ष ताब्यात घेऊन आपल्याला निवडणुका लढता येतील पण त्या निवडणुका जिंकता येत नाहीत. हा धडा Uddhav बाळासाहेब Thackeray यांनी एकनाथजी शिंदे यांना घालून दिला आणि शरद पवारांनी तर याचा वस्तुपाठच अजितदादा पवार आणि मित्रमंडळाला जो आहे तो दिला. त्यामुळं दुसऱ्याचा पक्ष चोरायचा, दुसऱ्याचा पक्ष पळवायचा आणि स्वतः निवडणुका लढायच्या आणि तो पक्ष माझाच आहे म्हणायचा, असं म्हणणाऱ्या लोकांना या निवडणुकामध्ये मोठा धडा बसलेला आहे. दुसऱ्याचे पक्ष फोडायचे, 2 पक्ष फोडून मी सगळ्यांच्या नाकावर टिचून जो आहे तो राज्याचा उपमुख्यमंत्री झालो असं देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं. देवेंद्रजी फडणवीस कोणत्या परिस्थितीत उपमुख्यमंत्री झाले, त्यांनी 2 पक्ष कसे फोडले, त्यासाठी त्यांनी वेषांतर कसं केलं, रात्रीचे ते बाहेर जाऊन एकनाथ शिंदेना कसे भेटायचे, याबद्दलच्या काही हकीकती ज्या आहेत ते वर्तमानपत्रामध्ये आल्या होत्या, तशा बातम्याही आलेल्या होत्या. परंतु दुसऱ्याचे पक्ष फोडून स्वतःचा पक्ष मोठा होत नाही हा धडा देवेंद्र फडणवीसांना या निवडणुकीच्या निमित्तानं आणि भारतीय जनता पक्षालाही मिळाला. भारतीय जनता पक्षाचे 2019च्या निवडणुकीमध्ये 23 खासदार होते. यावेळी 10 पेक्षा कमी 9 खासदार जे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे या निवडणुकीत निवडून आलेले आहेत. दुसऱ्यांचे पक्ष फोडून दुसऱ्याचे पक्ष जे आहेत ते तिसऱ्याच्या ताब्यामध्ये देऊन त्यासाठी निवडणूक आयोगाला आपल्या पक्षाचीच एखादी शाखा आहे अशाप्रमाणे निर्णय द्यायला भाग पाडून स्वतःचा पक्ष मोठा होत नाही आणि स्वतःच्या पक्षाचे उमेदवार मोठे होत नाहीत हे भारतीय जनता पक्षाच्या एव्हाना लक्षात आलेलं आहे. खरं पाहता भारतीय जनता पक्षानं अजित पवारांना आपल्यासोबत का घेतलं हा एक फार मोठा प्रश्न आहे. म्हणजे अजित पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते, अजित पवारांबरोबर असलेले छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप होते. त्यांना बरोबर घेण्यापेक्षा जर भ्रष्टाचाराच्या विरुद्ध तुमची लढाई चालूच होती आणि ती करायचीच होती तर तुम्हाला अजित पवार यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून प्रसंगी त्यांना जेलमध्ये बसवून जर ही निवडणूक भारतीय जनता पक्षानं लढली असती तर भारतीय जनता पक्षाला अधिक यश मिळालं असतं. भारतीय जनता पक्षाची ही एक मूलभूत चूक झाली आणि त्याचे परिणाम या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला भोगावे लागले. अजित पवारांना सोबत घेण्याची भारतीय जनता पक्षाला कसलीच गरज नव्हती. म्हणजे 2 LokSabha मतदारसंघाबद्दल सांगतो. बारामती LokSabha मतदारसंघाच्या तिथल्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि शिरूर LokSabha मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे हे चांगले वक्ते आहेत, हे अतिशय उत्कृष्ट संसदपटू आहेत. Maharashtra चं संसदेमध्ये अतिशय चांगलं प्रतिनिधित्व जे आहे ते अमोल कोल्हे आणि सुप्रियाताई दिल्लीत करतात. त्यांची भाषणं संसदेमध्ये गाजतात, त्यांची संसदेतली भाषणं ऐकण्यासारखी असतात. नवीन पिढीनं त्यांची भाषणं ऐकावीत आणि काही शिकावं इतकी उत्कृष्ट भाषणं जी आहेत ते सुप्रिया सुळे यांचीही असतात आणि अमोल कोल्हे यांचीही असतात. तरीही हे दोन उमेदवार जे आहेत ते एवढ्यावर त्यांचं काम थांबत नाही. त्यांना यापुढचं एक काम करावं लागतं, तो मतदारसंघात जाणं, मतदारांशी संपर्क ठेवणं, मतदारांना आपल्या कुटुंबाचा भाग मानणं, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं, त्यांच्या दैनंदिन जीवनातल्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांना मदत करणं, त्यांची छोटी छोटी कामं करणं, ती कामं करण्यासाठी मदत करणं, या व्यवस्थेला त्यांची कामं करायला भाग पाडणं, यासाठी जनसंपर्क असावा लागतो. तसा चांगला जनसंपर्क सुप्रिया सुळे यांचा कधीच नव्हता. तसा जनसंपर्क ठेवण्याच्या भानगडीतही अमोल कोल्हे कधी पडत नव्हते. त्यामुळं भारतीय जनता पक्षानं अजित पवार यांना बरोबर न घेता ही निवडणूक लढवली असती तर सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे हे दोन्ही उमेदवार अजित पवार त्यांच्या सोबत असतानाही पडले असते, असं वातावरण होतं, अशी परिस्थिती होती. अजित पवारांना बरोबर घेण्याची चूक भारतीय जनता पक्षानं केली आणि आपल्या खासदारांची संख्या 10च्या आत नेऊन ठेवली. खरं तर एकनाथ शिंदे यांचा सुद्धा भारतीय जनता पक्षाला फारसा उपयोग झालेला नाही. अशा पार्श्वभूमीवर विधानसभेची निवडणूक समोर आलेली आहे. विधानसभेची निवडणूक 5-6 महिन्यावर दिसतेय. एकनाथ शिंदे यांचं ओझं आणि अजितदादांचं ओझं जे आहे ते भारतीय जनता पक्षानं आता झुगारून घेण्याची वेळ आलेली आहे. भारतीय जनता पक्षाला स्वतःची प्रगती करायची असेल, भारतीय जनता पक्षाला अधिक चांगला परफॉर्मन्स द्यायचा असेल तर भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या बळावर Maharashtra मध्ये 288 विधानसभेच्या जागा लढाव्यात असा एक विचार प्रवाह पक्षातूनच पुढे येतोय आणि अशा प्रकारचे सल्ले देखील या पक्षाला Maharashtra पुरते दिले जात आहेत की जे सल्ले योग्य आहेत. भारतीय जनता पक्ष जर Maharashtra त 288 विधानसभेच्या जागा लढवू शकला तर एक चांगला परफॉर्मन्स जो आहे तो भारतीय जनता पक्ष देऊ शकेल आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची हकालपट्टी करावी आणि स्वबळावर निवडणूक लढवावी ही गोष्ट गरजेची आहे. ही आता त्यांच्या चिंतन शिबिरामध्ये आणि भारतीय जनता पक्षाच्या मंथनामध्ये समोर येईल. जर निवडणुका झाल्यानंतर खासदार आमदार कमी पडले विधानसभेसाठी तर एकनाथ शिंदे यांची मदत घेता येईल, अजित पवारांची मदत घेता येईल, त्यांची काही लोक निवडून आली तर. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये या निवडणुकीनंतर आमूलाग्र बदल होणार आहे. आपल्या पक्षात घेतलं आणि त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली, उपयोग झाला नाही. नांदेडला अशोक चव्हाण यांच्या सारखा मातब्बर नेता भारतीय जनता पक्षासोबत असताना, भारतीय जनता पक्षामध्ये असताना नांदेडची लोकसभेची जागा जी आहे ती अशोक चव्हाणांना सोबत घेऊनही भारतीय जनता पक्षाला मिळालेली नाही. अनेक ठिकाणी हाच प्रकार आहे. अजितदादांना सोबत घेऊन यश मिळालं नाही, एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन यश मिळालं नाही. तेव्हा आपले मित्र निवडताना आपल्याला अधिक सजग राहावं लागेल हे भारतीय जनता पक्षाला आता चांगलंच लक्षात आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाला या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीनं सुडाचं राजकारण करून जे आहे ते भागणार नाही हे लक्षात घ्यायचं. सुडाचं राजकारण करण्यासाठी नवनीत राणांचा आश्रय घेणं, नवनीत राणांना कोणाच्या तरी घरासमोर हनुमान चालिसा म्हणण्यासाठी भाग पाडणं, असे प्रकार करून सत्तेमध्ये असणाऱ्यांना त्रास देऊन जे आहे ते काही मिळत नाही आणि असे प्रकार करायला पुढं आलेल्या लोकांना जनता त्याची जागा दाखवल्याशिवाय राहत नाही. हे या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानं भारतीय जनता पक्षाला मिळालेला धडा आहे. भारतीय जनता पक्षाची एक गोष्ट आहे, भारतीय जनता पक्ष हा चुकातून ताबडतोब शिकणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष चुकातून कधी शिकत नाही. एकदा चूक झाली तरी पुन्हा चूक करतो, पुन्हा तीच चूक करतो, पुन्हा तीच चूक करतो आणि वारंवार चुका केल्यानंतर कधीतरी शहाणा होतो. तसं भारतीय जनता पक्षाबद्दल होत नाही. एखादी चूक एकदा झाली, दोनदा झाली की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते शहाणे होतात, त्यांचं शीर्ष नेतृत्व शहाणं होतं, त्यांना मार्गदर्शन करणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यांना काही सूचना करतो आणि भारतीय जनता पक्षाच्या भूमिका बदलतात. अशा पद्धतीनं Maharashtra तला भारतीय जनता पक्ष यानंतरच्या काळात आमूलाग्र बदलेल आणि त्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीसांकडे राहणार नाही याचे संकेत जे आहेत ते या पुढच्या काळात जे ते आपल्याला नक्की मिळतील. याचे संकेत मिळावेत अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ती निर्माण होईल. भारतीय जनता पक्षाला एखादा चांगला चेहरा जो आहे तो विधानसभेच्या निवडणुकीसाठी पुढे उभा करावा लागेल हेही स्पष्टपणानं दिसून येतं. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेनं लोकसभेला काही चुका केल्या, काही गोष्टी झाल्या आणि त्यामुळं Uddhav Thackeray यांना या निवडणुकीमध्ये पुरेसे यश मिळालं नाही. Uddhav Thackeray यांना या निवडणुकीमध्ये अपयश आलं. Uddhav Thackeray यांना मिळालेलं अपयश आणि Uddhav Thackeray यांना पुरेसं किंवा जेवढा यश अपेक्षित होतं तेवढं मिळालं नाही. Uddhav Thackeray यांचे किमान 15 ते 17 खासदार या निवडणुकीत निवडून आले असते. एखादा रवींद्र वायकरांसारखा उमेदवार तर 48 मतांनी निवडून आलेला आहे. या चुकांमधून शिकून Uddhav Thackeray हे पुढच्या विधानसभेला अधिक चांगली कामगिरी करतील, ती त्यांनी केली पाहिजे. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा देखील अधिक चांगली कामगिरी करेल आणि त्यांचा लोकसभेचा यावेळचा परफॉर्मन्स हा विधानसभेतही कायम राहील याची खात्री आहे. वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांना स्वतःच्या भूमिका ठरवण्याची गरज आहे. वंचित बहुजन आघाडीनं प्रत्येक वेळी स्वबळावर निवडणूक लढवायच्या आणि त्याचा फायदा जो आहे तो काही वेळा भारतीय जनता पक्षाला तर काही वेळा आणखी कोणाला तरी होतो आहे, याच्यावर विचार करावा लागेल. राज Thackeray यांनी आता लोकांना बिनशर्त पाठिंबा देण्याचं सोडून द्यावं आणि स्वतःचा पक्ष राज्याच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात मोठा कसा होईल यासाठी प्रयत्न करावेत अशी त्यांना सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आणि Maharashtra तल्या जनतेची विनंती आहे. कारण Maharashtra नवनिर्माण सेना ही एक लढाऊ युवकांची संघटना म्हणून 2000 ते 2010च्या दशकात पुढे आलेली होती, त्यांच्याकडूनही मोठ्या अपेक्षा आहेत. Maharashtra च्या राजकारणात Uddhav Thackeray आणि SharadPawar यांच्या पक्षाचं भविष्य त्यांना स्वतःसाठी उज्ज्वल दिसू लागलं. मतदारांनी त्यांना एक दिशा दाखवलेली आहे. आपला हा परफॉर्मन्स हा अधिक चांगला व्हावा यासाठी दोन्ही पक्षाच्या चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करतील आणि आपले पक्ष अधिक विस्तारित व्हावेत आणि Maharashtra च्या विधानसभेत त्यांचं संख्याबळ वाढावं यासाठी त्यांच्याकडून योग्य प्रयत्न होईल असं वाटतं. प्रकाश आंबेडकर यांना काही वेगळ्या भूमिका घ्याव्या लागतील. वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे मतदार सातत्यानं निवडणुका लढवणं आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये अपयश येणं यामुळे निराश होणार नाहीत याची काळजी प्रकाश आंबेडकरांना घ्यावी लागेल. युतीचं, आघाडीचं सरकार जर देशात आणि राज्यात सर्वत्र येत असेल तर प्रकाश आंबेडकरांना कोणाशी तरी तडजोड करून पुढे जावं लागेल. Uddhav Thackeray यांचे केवळ विरोधक म्हणून न वागता स्वतःचा पक्ष राज्यात वाढावा यासाठी राज Thackeray यांना काहीतरी करावं लागेल. प्रत्येक वेळी कुणाला तरी बिनशर्त पाठिंबा द्यायचा हा प्रकार राज Thackeray यांना बंद करावा लागेल. लढाऊ कार्यकर्त्यांची संघटना, युवकांची संघटना म्हणून Maharashtra नवनिर्माण सेनेकडं 21व्या शतकातल्या पहिल्या दशकात पाहिलं जात होतं, ते स्वरूप Maharashtra नवनिर्माण सेनेला यावं यासाठी राज Thackeray यांना भविष्यामध्ये वेगळी वाटचाल करावी लागेल. एवढी गोष्ट नक्की आहे की Maharashtra चं राजकारण या लोकसभेच्या निवडणुकीनंतर पूर्णतः बदलणार आहे. Maharashtra च्या राजकारणातली वेगवेगळ्या राजकीय पक्षांची समीकरणं बदलणार आहेत. Maharashtra तल्या राजकीय पक्षांचं नेतृत्व बदलणार आहे. Maharashtra चं नेतृत्व हे पुढच्या पिढीकडे सुपूर्द करण्याची वेळ आलेली आहे. Maharashtra तल्या सर्वच राजकीय पक्षांना आपले चेहरे बदलावे लागणार आहेत, आपल्या पक्षाचे पुढले कार्यकर्ते बदलावे लागणार आहेत आणि Maharashtra च्या राजकारणामधला बदल अपरिहार्य आहे हे सांगणारी ही निवडणूक आहे. जे पक्ष या बदलांना सामोरे जातील, जे पक्ष अधिक चांगल्या पद्धतीने बदल करतील ते पक्ष टिकतील. जे पक्ष स्वतःच बदल करणार नाहीत, जे पक्ष आपली कार्यपद्धती बदलणार नाहीत त्या पक्षांचं भविष्य फारसं राहणार नाही. मतदारांना राजकीय पक्षांकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत, काहीतरी चांगलं हवं असं मतदारांना वाटतं आहे. त्या दृष्टीनं राजकीय पक्षांनी निर्णय घेतला पाहिजे. या Maharashtra तल्या सुजाण आणि सक्षम मतदारांना राजकीय पक्षांनी चांगले पर्याय देणं आणि ही व्यवस्था अधिक चांगली करण्यासाठी प्रयत्न करणं हे अपेक्षित आहे. कल्याणकारी लोकशाहीसाठी या गोष्टी गरजेच्या आहेत, त्या भविष्यात होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि sankalp न्यूजच्या माध्यमातून सुरू असलेली लोकशाही निवडणुकीच्या निमित्तानं सुरू असलेली ही मालिका जी आहे ती आज आपण इथं थांबवतोय. आपल्या सगळ्यांच्या भरघोस प्रतिसादाबद्दल आपल्या सर्व हे व्हिडिओ पाहणाऱ्या श्रोत्यांचे आणि आपल्या सगळ्या मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.
Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.